सो आता तुम्ही घरी बसल्या तुमचे जे ration card आहे ते तुम्ही घरी बसल्या तुमच्या मोबाईल फोनवरून तुम्ही डायरेक्ट डाउनलोड करू शकता. ते कशा प्रकारे डाउनलोड करायचं आहे ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहता Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईल फोनमध्ये प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. प्ले स्टोअर ओपन करून तुम्हाला इथं सर्च बारवर टाईप करून सर्च बारवर टॅप करून सर्च बारमध्ये टाईप करायचं आहे मेरा ration ration म्हणून. इथं टाईप केल्यानंतर तुम्हाला इथं सर्च करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस येईल. जर तुमच्याकडे अगोदरचा असेल मेरा ration जर ॲप्लिकेशन असेल तर त्या ॲप्लिकेशनला अपडेट करून घ्या किंवा अनइन्स्टॉल करून पुन्हा एकदा इन्स्टॉल करून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला इथून डायरेक्ट तुम्हाला ओपन ऑप्शन दिसेल, त्याच्यावर तुम्हाला तुम्हाला टॅप करायचं आहे. ओपन ऑप्शनवर टॅप केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. त्याच्यानंतर तुम्हाला बेनिफिट जे पहिला ऑप्शन दिसतंय त्याच्यावर तुम्हाला क्लिक करून राहू द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथं आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर जे तुम्हाला इथं कॅप्चर दिसतात, हे आकडे जे दिसतात अंक, ते अंक तुम्हाला इथं कॅप्चरमध्ये फिल करायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला log in with O T P याच्यावर तुम्हाला टॅप करून तुमच्या जे आधार कार्डशी जे नंबर मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल. त्याच्यानंतर तुमचा मोबाईल फोनवर हा ओ टी पी यशस्वीरित्या पाठवला गेला आहे अशा प्रकारचा ऑप्शन येईल. त्याच्यावर तुम्हाला ओके याच्यावर ऑप्शनवर टॅप करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जे ओ टी पी आला आहे ते ओ टी पी तुम्हाला इथं फिल करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर व्हेरीफाय ऑप्शनवर टॅप करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा ओ टी पी जे आहे ते व्हेरीफाय झालेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ओके या ऑप्शनवर टॅप करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला क्रिएट पिन करा म्हणून सांगेल. तुम्हाला जर पिन क्रिएट करायचं असेल तर तुम्ही करू शकता किंवा स्किप ऑप्शनवर क्लिक करा. त्याच्यानंतर तुम्हाला काही परमिशन मागेल, परमिशन देऊन टाका. त्याच्यानंतर स्किप करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथे सर्व तुमचा डिटेल वगैरे सर्व दिसेल. त्याच्यानंतर तुम्हाला इथं साईडमध्ये डाउनलोडचं ऑप्शन दिसेल बा छोटंसं, त्याच्यावर तुम्हाला टॅप करायचं आहे.
त्याच्यावर टॅप केल्यानंतर तुम्हाला का थोडंसं परमिशन मागेल डाउनलोडसाठी, त्याच्यामुळे तुम्हाला परमिशन देऊन टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुमचं जे ration card आहे, जे तुमचं ration card आहे ते तुम्हाला इथं डाउनलोड झालेलं दिसेल. तर बघा इथं बघा तुमचं ration card काय आहे ते तुमचं इथं तुम्हाला दिसून जाईल. अशा प्रकारे तुम्ही घरी बसल्या तुमचं ration card download करू शकता. ते बी देखील घरी बसल्या तुमच्या कुठेही जाण्याची गरज नाही, तुम्ही घरी बसल्या तुमचे ration कार्ड download करू शकता. व्हिडिओ पसंत आला व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात प्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.